चांगला आहे ना दोन भाऊ एकत्र येत आहेत त्याच्यात आपण तिसऱ्या माणसाने चर्चा करा कशाला कर भाऊ जर महाराष्ट्राच्या हितासाठी मुंबईच्या हितासाठी जर एकत्र येणार असतील तर मला वाटत की आपण शब्दरूपी साथ त्यांना द्यायला हवी राजकीय साथ वेगळी पण दोन एखादं कधी एकत्र असेल तर एकत्र येत असेल मला वाटतं की आपल्या शुभेच्छा त्यांच्या मागे उभ्या करा महाविकास आघाडी आता मनसेही समावून घेणार का म्हणजे त्याच्या संदर्भी महाराष्ट्राच हित हे महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी समावून घेत हे दुय्यम आहे त्याच्यामुळे आजच चर्चेचा विषय नाही ठाकरे गट आणि मनसे एकत्र नेहमी दिसत होते मात्र आपण ही आज पालिकेच्या निवडणूक बघा पालिकाची निवडणूक आणि एकत्र एक येणं हे खूप प्रभाग रचनेच्या माध्यमात पूर्ण ठाण्याचं भौगोलिक वाटोळ झाले लोकप्रतिनिधींसाठी प्रभाग रचना नसते प्रभाग रचना ही जनतेसाठी असते तर कोळशेत नावाचा कोळीवाडा कोळ्यांचं गाव एका गावाचे दोन तुकडे केले ठाण्याचा कोळीवाडा दोन तुकडे केले आता एका गावाचे दोन तुकडे करत असताना गटार इथनं आली आणि गटार इथनं आली हे जॉईन कोणी करायची ह्या प्रभाग समितीने करायची किंवा त्या प्रभाग समितीने करायची कायद्यात अधिनियम जो आहे निवडणुकीचा त्याच्यातच म्हटलंय की, की व्यवहार्य आणि संलग्नता तपासून योग्य ती कारवाई व्यवहार हो। व्यवहार म्हणजे व्यवहार्य शब्द आहे व्यवहारच दिसत नाही हे केवळच त्यांच्या राजकीय सोयीसाठी निवडणूक आयोग आणि प्रशासनाने केलेली आहे आता कोकणी पडा इथे आणि येऊरचं गाव तिथे कोकणी पाडा हे ये येऊच्या गावाला जाणार कसा कोकणी माणूस सल्ल म्हणजे हा वॉर्ड असेल तर हा असाच राहायला पाहिजे ना ह्या वॉर्डाचा भाग इथे आणून तुम्ही जोडला की तुमच्या मनात पाप आहे कुठल्या पक्षा सत्ताधारी पक्षाच्या आशीर्वादानेच वॉर्ड रचना होते आजपर्यंतचा था ठाण्याचा था इतिहास आहे ठाण्याचा जो शहर विकास विभाग आहे ज्याच्याकडे ही प्राथमिक जबाबदारी येते ते हॉटेलमध्ये बसून रूम मध्ये बसून मॅप बनवतात आणि तो कमिशनर सही करतात आणि कमिशनर ते निवडणूक आयोगाला देतात माझा अनेक वर्षांचा आरोप आहे प्रशासनातले अधिकारी मोजकेच आदेशाप्रमाणे काम करतात प्रशासकीय जबाबदारीप्रमाणे काम करतच महापालिकेच्या निवडणुका आहेत प्रत्येक पक्ष मोर्चे बांधणी करत आहेत तर गणेश नाईक काल ठाण्यामध्ये होते आणि गणेश नाईक असं म्हणाले की रावणाचं दळत गेल्याशिवाय आपल्याला इथे सत्ताच स्थापन करता येईल रावण कोण <laughs> रावण को। मला वाटत नाही ते ठाण्यातले जे प्रमुख नेते सत्ताधारी पक्षाचे त्याला ते रावण डा म्हणण्याची हिम्मत दाखवत रामकोण होणार करायला रामाला येऊन गेलं मग राम कोण मांडीला मांडी लावून सत्तेत बसायचं मल बोक्यांनी खायची आणि जनतेसमोरच डोळे दाखवायचे हास्यास्पद आहे हास्यास्पद सत्ता देख, सत्ता, सत्ता देख है सर, तर सत्ताधारी सत्ताधारी पक्ष आहेत त्यांच्यामध्ये असो तसं आता गणेश नाही शिंदेसाहेब टीका करतात बाजूला भुजबळ साहेब मंत्रिमंडळा सुद्धा नाराजी व्यक्त करतात ओबीसीचा मूर्तींचा मंत्र्यांवरती विश्वास नाही किंवा मंत्रिमंडळावर विश्वास नाही असो असे भूमिका भुजबळ घेतात ती भूमिका चुकीची नाही आहे ना मराठ्यांना काही मिळालं पण ओबीसीला अस्वस्थ करून टाकलं ना कशासाठी करायचं आमचा म्हणणंच ते मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे ना तर वाढवाना टक्केवारी तुम्ही पन्नास वर का ती मर्यादित ठेवलेली आहे टक्केवारी न वाढवता मराठा समाजाला आम्हीच दाखवायचं आणि ओबीसी समाजाला अस्वस्थ करायचं का करतायत संजय राठोड आहे त्याच्यामध्ये बंजारा समाजाला एसटी द्यावं असं लिहिलेलं आहे मग जर हैदराबाद गॅजेट इयर लागू करणार मग बंजारा समाजाला एसटी मध्ये आणलंच पाहिजे तुम्ही ते वंजारी समाज हैदराबाद मध्ये वंजारी समाज देखील एस टी मध्ये आंध्र प्रदेश मध्ये वंजारी समाज एसटी मध्ये मध्ये आम्हाला वंजारी समाजाला एस टी च रिझर्वेशन माझी तर अनेक वर्षांपासून मागणी मी सगळे पुरावे मध्य प्रदेश मध्ये मंजारी समाज एसटी मध्ये राजस्थान मध्ये मंजारी समाज एसटी मध्ये मादे। आंध्र प्रदेश मध्ये मादे एस टी मध्ये द्या आम्हाला शेड्यूल ट्राईबच रेजरेशन मागणी करणार समोर केली ना आता मागणी अजित पवार यांच्या आज नियोजित सदस कार्यक्रम रद्द केलेले आहे मला काय माहित नव्हतं काय असले काय प्रश्न मला काय विचारतो पण दुसरीकडे पाहिले रोहित पवार हे त्यांच्या भाषा शैली बोलून असं घडल्याचं खूप फेवर करत आहे तुम्ही मीडिया ट्रायल चालू जात असल्याचं हे सांगितलं मला रोहित पवार काय मला बोलले मला माहित नाही पण एखाद्या महिला भगिनीशी अशा पद्धतीने बोलणे योग्य नव्हतं आणि कोणासाठी बोलतं हे महत्त्वाचं आहे त्यामुळे मला तो विषय काय फार